नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर जास्तीत दर 7586 रुपये क्विंटल. पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी जात आहे गज्जर तूर जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी काळी तूर आहे, जास्तीत दर 10,855 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर 7070 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी लाल तूर आहे, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी लाल तूर जात आहे, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर 7320 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर 7590 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर 7375 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी लाल तूर जात आहे, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल.